70 विद्यार्थ्यांनी खच्चून भरलेली एक स्कूल बस नदीत पडता पडता वाचली. Alandi चरोली बायपास रोडवर ही दुर्घटना घडली. स्कूल बसच्या चालकाचं नियंत्रण सुटल्यानं ही बस इंद्रायणी नदीच्या पुलावरच्या कठड्याला जाऊन धडकली आणि कठड्यालाच अडकली. या बसमध्ये 70 विद्यार्थी होते. अपघात झाल्यानंतर स्थानिक नागरिकांनी बसमधून विद्यार्थ्यांना सुखरूप बाहेर काढलं. दैव बलवत्तर म्हणून सर्व विद्यार्थी वाचले. मात्र या घटनेमुळे प्रमाणापेक्षा जास्त विद्यार्थी भरणाऱ्या स्कूल बसेसवर काय कारवाई होणार असा प्रश्न आता विचारला जातो. तर ही दृश्य सध्या आपण पाहतोय. आळंदीमध्ये 70 विद्यार्थ्यांनी खच्चून भरलेली एक बस नदीमध्ये पडता पडता वाचली. Alandi चरोली बायपास रोडवर ही दुर्घटना घडली. स्कूल बसच्या चालकाचं नियंत्रण सुटल्यानं ही बस इंद्रायणी नदीच्या पुलावरच्या कठड्याला जाऊन धडकली आणि तिथेच अडकली. या बसमध्ये 70 विद्यार्थी होते. अपघात झाल्यानंतर स्थानिक नागरिकांनी या बसमधून विद्यार्थ्यांना सुखरूप बाहेर काढलं.
Zee 24 taas.